जगभरात नवनवीन आजारांचा धोका निर्माण होत आहे. अजून कोरोनाच्या महामारीतून लोक सावरले नाहीत, त्यातच एका रहस्यमय आजाराची एंट्री आफ्रिकेत झाली आहे. लोकांना नाचायला लावणाऱ्या या आजाराने आफ्रिकेत थैमान घातलंय. हा आजार नेमका काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आफ्रिकेतील युगांडामध्ये हा आजार वेगाने पसरत आहे. या आजाराचे नाव आहे dinga dinga. हे असे विचित्र नाव देण्याचं कारण आहे या आजाराचे लक्षण. डिंगा डिंगाचा अर्थ आहे हलत हलत नृत्य करणे. हा आजार झाल्यानंतर संबंधित रुग्ण हलत डुलत राहत असल्याचे चित्र आहे. या आजारात शरीरावर नियंत्रण राहत नाही, त्यामुळे शरीर थरथरतं, चालण्यात अडचणी येत असून डान्स केल्यासारखं अंग हलतं. मुख्यत्वे dinga dinga आजाराने महिलांना आणि लहान मुलींना आपलं शिकार बनवलंय. आफ्रिकेतील 300 लोकांना हा आजार झाला आहे. हा आजार संक्रमणाने पसरत आहे. या आजाराची तुलना 1518मध्ये फ्रान्समध्ये पसरलेल्या डान्सिंग प्लेगशी केली जात आहे. लोकांना या आजाराची लागण होऊन ते बरेच दिवस थरथर कापायचे. सततच्या थरथर कापल्याने येणाऱ्या थकव्यामुळे यात अनेक वेळा लोकांचा मृत्यू झाला होता. या आजाराबाबत जास्त माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे dinga dinga या आजाराची प्रमुख लक्षणं कोणती आहेत याबाबत जास्त माहिती उपलब्ध नाही. परंतु डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ताप येणे, अशक्तपणा जाणवणे किंवा अर्धांगवायू झाल्याप्रमाणे शरीराची अवस्था होणे ही या आजाराची लक्षणे असल्याचे बोलले जात आहे. या आजारापासून बचाव करण्यासाठी आतापर्यंत कोणतीही लस उपलब्ध नाही. संक्रमित लोकांवर अँटीबायोटिक्स देऊन उपचार केले जात आहेत. त्यामुळे या आजाराकडे गंभीरतेने पाहणे गरजेचे आहे. हा आजार टाळण्यासाठी आरोग्य विभागाने लोकांना स्वच्छ राहण्याचा सल्ला दिला आहे. तसेच त्यांना कोणत्याही संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात येण्यास मनाई करण्यात आली आहे. सुरुवातीला या आजाराची कोणतीही लक्षणे दिसली तरी डॉक्टरशी लगेच संपर्क साधा आणि योग्य ते उपचार करून घ्या. याशिवाय लोकांमध्ये याबाबत जागरूकता निर्माण करणेही अत्यंत गरजेचे आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या स्प्रेडइट या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.